हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण जाणार आहे का खूप स्पेशल जागेवर, तर चला जाऊया. आपण खूप चांगल्या जागेवर जाणार आहे. तर सगळे रेडी आहे? तर येस, तर तुम्ही बघू शकतात शिवा इथे बसलेला आहे, रुद्र पण इथे रेडी आहे. तर चला जाऊया. हॅलो फ्रेंड्स, आता आपण इकडे ऑलरेडी गाडीमध्ये आलेलो आहे आणि खूप एक्सायटेड आहे माझे भावंते. तुम्हाला बघायचं आहे तर बघा, शिवा बघा किती एक्सायटेड आहे.
हाय.
तर रुद्रही बघा खूप एक्सायटेड आहे,
हॅलो एव्हरीबडी.
खूप एक्सायटेड आहे सगळे. तर आता आम्ही मिळू तुम्हाला तिकडे गेल्यावरती.
10 मिनिटांनी
तुम्ही बघू शकता तिथे किती छान मस्त चालू आहे. तर हॅलो गाईज, आपण पोहोचलेलो आहे आता आणि आपण जाणार होतो सोमेश्वरला. आपण इथे ऑलरेडी पोहोचलेलो आहे. आपण खूप फन करणार आहे. तर चला जाऊया पुढे. तर फ्रेंड्स, आता आपण इथे मध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता खूप दुकानं आहे वेगळे वेगळे. तर आपण जाऊया आता पुढे आणि देवाचे दर्शन आहे. खूप काही करायचं आहे, खूप फन असणार. व्लॉगच्या एंडपर्यंत बघा vlog. Thank you so much. बघा शिवा पण इथे आता पळत चालला आहे. तर फर्स्ट आपण जाऊया इकडे दर्शनासाठी, तर जाऊया. तर इथे आपण आलेलो आहे श्री सोमेश्वर महादेव मंदिर. इथे आपण जाऊया.
सोमेश्वरचं मंदिर.
तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता आपण इकडून असं मागून जायचंय मंदिराच्या. तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं मंदिर आहे. इकडून आपण असं जायचं. सगळ्यांनी इथे पूजा ते केलेले आहे. तर इथे याच्याच पुढे, या भिंतीच्या पुढे इथे शंकरांची पिंड आहे. तर आपण इथे पाया पडून घेऊया आणि आता आपण जाऊया पुढे. हनुमान मंदिर तुम्ही बघू शकतात, खूप छान मंदिर आहे हनुमानांचं. तर चला आपण मध्ये जाऊया. Bye bye. तर बघू शकतात तुम्ही किती छान हनुमानांचं मंदिर आहे इथे. गाईज, आपण इथे बोटमध्येही आलेलो आहे. बघा किती छान वाटतंय. मला इथं तुम्ही कन्फ्यूज झाले असेल की आम्ही हे काय घातलेलं आहे, तर आम्ही इथे घातलेलं आहे लाईफ जॅकेट. हे खूप इम्पॉर्टंट आहे. बोटमध्ये जाताना नेहमी लाईफ जॅकेट घालूनच गेलं पाहिजे. आणि मी इथे लाईफ जॅकेट घातलेलं आहे. It's wonderful, खूप मजा येते. तर गुड मॉर्निंग. आपली बोट इथे चालू झालेली आहे. खूप मजा येते आहे, खूप फन असणार आहे. आणि हे फक्त तुमच्यासाठीच नाही तर माझ्यासाठीही सरप्राईज आहे, यांच्यासाठीही सरप्राईज आहे. खूप म्हणजे खूप मजा येते आहे. तुम्ही बघू शकतात खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बोट्स आहे आणि आम्ही त्याच्यामधूनच एक बोट म्हणून बसलेलो आहे. त्या बोटमध्ये खूप मजा येते आहे. तर सगळ्यांनी ओरडा, hip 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 hip
hurray!
hip hip. खूप मजा येते.
हो.
हुर्रे हुर्रे!
ठीक आहे. शिवाचं वाटत नाही.
काय झालं शिवा, घाबरतोय का?
नाही, पाहतोय फक्त मी.
मग
आता बोटला पाहतो, त्या बोटला.
ओय दीदी तिकडे, ओय स्टंट वाला स्टंट.
स्टँडवाला.
रुद्रा घाबरलाय का तू? मी तर खूप घाबरली आहे बाबा.
घाबरायचं काय, ते पाण्यात फेकून द्यायचा. तुला फेकू का? दीदी इकडे
तुला जायचंय? फेकू तुला?
दीदी इकडे बघ.
वाव यार, खूप मजा येते.
दिसते रे.
आणि येस, खूप मजा येते. घाबरतोय का तू?
नाही, मी घाबरत नाही. ते नाही.
तो झुकेगा नहीं, पानी में फेंकू?
तुझे फेकू क्या?
झुकता नहीं है.
पर
वाव, फायर है तू.
फायर नहीं, वाइल्ड फायर
वाइल्ड फायर है, वाइल्ड.
फायर नहीं, सबका बाप
फिर <laughs> नहीं
फिर शेखावत है क्या?
नहीं, हमारा सबका बाप है विशाल काळे और अतुल काळे. <laughs>
अतुल अप्पासाहेब विशाल काय अतुल डोंगरा
खूप मजा येते यार,
पण जायचे कोणी दीदी, मजा वाटते ना, मजा वाटते ना.
खूप मजा आहे.
काकांना जाऊ का तुम्हाला पाणी फेकून देईल.
आम्ही तर देखतो आणि बेटा
आम्ही इकडे खूप मजा करतोय.
बसून जायचं. आपण खूप मजा करतोय, पण हा याच्यामध्ये उभं राहायची चुकी अजिबात नाही करायची. पाव किती छान धबधब्यासारखं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे बोटमधून रिटर्न आणि खूप मजा आली.
पप्पा
तुम्हीही येऊ शकता इकडे, खूप म्हणजे खूप मजा येते आणि
पप्पा, आपण नवशा गणपतीला जाऊ हा नेक्स्ट बोटनी.
खूप छान वाटतं. येस, खूप म्हणजे खूप फन असतं इकडे.
तुमच्या दोघांचे 100 100 आणि आपले 1 1.